नमस्कार, आपण नॅशनल पार्क्स म्हणजे राष्ट्रीय उद्यान बघणार आहोत. एकेका राज्यातले कंप्लीट करणार आहोत. आज आपण बघणार आहोत अंदमान आणि निकोबार जी यू टी युनियन टेरिटरीज आहे, केंद्रशासित प्रदेश, त्याच्यातले बघणार आहोत. बघा, अंदमान आणि निकोबार पाठ करताना, त्याच्यातले राष्ट्रीय उद्यानं पाठ करताना एक लक्षात ठेवा, कोडवर्ड लक्षात ठेवा, अँडी आणि निक्की. अँडी आणि निक्की दोघं भाऊ आहेत असं लक्षात ठेवा. ठीक आहे, दोघं भाऊ किंवा भाऊ बहीण असं काहीतरी कोरिलेट करून लक्षात ठेवा. अँडी आणि निक्की दोघं भाऊ आहेत आणि त्या दोघांनी एक खूप फॅन्सी शर्ट घातला आहे, ज्याला असे फॅन्सी तीन मोठे मोठे बटणं आहेत. ठीक आहे, फॅन्सी शर्ट आहे आणि फॅन्सी तीन बटणं घातलेले लावलेले आहेत. हे जस्ट मी तुम्हाला व्हिज्युअलायझेशन करण्यासाठी इथे चित्र काढलेलं आहे. मग तुम्ही लक्षात कसं ठेवणार त्या बटणांवरून? एक नॉर्थ बटन आहे, एक मिडल बटन आहे आणि एक साऊथ बटन आहे. कोणी घातलेले आहेत पण ते अँडी आणि निक्की दोघं भावांनी फॅन्सी शर्ट घातला आणि त्याला तीन मोठे फॅन्सी बटणं आहेत. बघा, नॉर्थ बटन, मिडल बटन आणि साऊथ बटन. त्याच्यानंतर अंदमान आणि निकोबारमध्ये बाकीचे जे आहेत काय म्हणतात राष्ट्रीय उद्यानं, तर ज्यांच्या नावाशी रिलेटेड जे काही असेल, नावं म्हटले की ते त्याच्याशी कोरिलेट करू शकतात. नावं कोणते कोणते लक्षात ठेवा. कॅम्पबेल बे, नंतर महात्मा गांधी सागर किंवा महात्मा गांधी मराईन, त्याच्यानंतर माउंट हॅरिएट, झास राणी झाशी सागर किंवा राणी झाशी मराईन. तर नावाशी रिलेटेड पण तुम्ही इथे कोरिलेट करू शकता. त्यानंतर एक राहतं गॅलॅथी आणि त्याच्यानंतर सॅडल पीक. हां, अशा पद्धतीने तुम्ही कोरिलेट करून लक्षात ठेवा. पुन्हा सांगते, north button, middle button, south button, त्याच्यानंतर कॅम्पबेल, महात्मा गांधी, राणी झाशी, नंतर माउंट हॅरिएट, माउंट हॅरिएट. उ उरतात कोण? गॅलॅथी, नंतर साग सॅडल पीक. अशा पद्धतीने सगळे लक्षात राहतात. आपण एकदा सिक्वेन्सने बघून घेऊ. हे बघा, कुठे गेलं? North button, middle button, south button, त्याच्यानंतर कॅम्पबेल, गॅलथी, महात्मा गांधी, माउंट हॅरिएट, राणी झाशी आणि सॅडल पीक. अशा पद्धतीने अंदमान आणि निकोबारचे नॅशनल पार्क आपल्याला लक्षात राहतात. धन धन्यवाद.